तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yawal तालुक्यातील वडरी येथील आसराबारी पाड्यावरील आदिवासी बांधवांना विविध समस्या निर्माण झाल्या असून त्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली यावल तालुका अध्यक्ष विष्णू पारधे यांच्या वतीने यावल तहसीलदार व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. मौजे वडरी धरण आसराबारी पाड्यावर सुमारे 300 आदिवासी कुटुंबे वर्षानुवर्ष राहत असून त्यांच्या नावाने स्वतःच्या जागेची अद्यापही नोंद झालेली नाही. सदर कुटुंबे आदिवासी पावरा जमातीची असून त्यांच्याकडे जात प्रमाणपत्र, डोमेसियल अशी कोणतीही कागदपत्रे उपलब्ध नाहीत. त्यामुळे या आदिवासी कुटुंबाकडे आहेत ते शासकीय पुरावे घेऊन संबंधित कुटुंबांना शबरी घरकुल योजनेअंतर्गत तात्काळ घरकुलचा लाभ देण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी मन्नू बारेला, चिमीबाई बारेला, रमेश बारेला, कल्लू पावरा, ठाकूर मानसिंग, महेश पावरा यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
आज रोजी मी आदिवासी ऑफिसला साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे की यांचे शिबिर लावण्यात यावा आणि यांना घरकुल, जाती दाखले, जन्माचे दाखले आणि आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड हे सगळे मी यांना विनंती केलेली आहे. तहसीलदारला मी निवेदन देऊन आलेलं आहे. यांच्याकडे ते ओसी मी दिलेली आहे आणि यांना मी मागणी केलेली आहे की तुम्ही यांचे घरकुलचे प्रस्ताव तुम्ही दाखल करा आणि यांना फटक्यामध्ये घरकुल बनवून देण्यात यावा, अशी मी यांना आदिवासी ऑफिसच्या साहेबांना मी विनंती केलेली आहे. तरी सदरून कारण की यांची खूप घाण आहे, लेकरं मरून जातात सर. लेकरं आता 4 वर्षाचा 2.5 वर्षाचा मुलगा संडासी झाल्याच्या तो मरून गेला. कांताबाई ह्या बाईचा नातू होता, 2 वर्षाचा मुलगा सिर्फ रातभर संडासी झाल्याच्या रात्रीमध्ये खतम होऊन गेला तो. आम्ही त्याला ते दाबून आले, त्यात आमचे सत्कार करून आले. तरी सदरून अशी घाण व्हायला नको पाहिजे या लोकांची, कारण की आपण कशी जिंदगी ऐशोआरामाने गुजारतात तशी हे लोकांची जिंदगी तशी नाही आहे. हे मागासल्यापेक्षा पण मागासलेले आहेत हे लोक. तरी हे मी एक विनंती करतो शासनाला की यांच्याकडे तातडीकडे लक्ष ठेवून आणि यांचे कामं करण्यात यावं, अशी मी नम्र विनंती करतो.
दादा, आपल्या आदिवासी मार्फत ठक्कर बाबा योजनेअंतर्गत योजना राबवली जाते, त्याचा लाभ आपल्या पाड्याला मिळत आहे का?
नाही, नाही मिळत नाही. आतापर्यंत काही लाभ मिळाले नाही यांना आतापर्यंत कोणत्याही.